हॅलो फ्रेंड्स, ब्रेकिंग न्यूज आहे. जुलै महिन्यापासून मिळणार टप्पा वाढ, girish mahajan यांनी केली घोषणा. त्यापूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. जुलै महिन्यापासून मिळणार टप्पा वाढ, girish mahajan यांनी केली घोषणा. शिक्षक आंदोलनला यश मिळालं आहे. 17 जूनपासून चालू असलेल्या आंदोलनात यश. 8 व 9 जुलैला शाळा बंद करून मोठ्या संख्येने विना अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आझाद मैदानावर मुंबई या ठिकाणी उपस्थित झाल्यात व निर्णय होत नाही होता तोपर्यंत ठाण मांडून होते. त्या कर्मचारीचे हे यश आहे. अंशतः अनुदानित 40% पगार घेतलेल्या शाळांना 60% करणे, अंशतः अनुदानित 20% पगार घेतलेल्या शाळांना 40% करणे, ज्यांना अनुदान न होते त्या शाळांना 20% असा निर्णय झाला व हे अनुदान 18 जुलैनंतर सर्व प्रोसेस होईल. कारण अधिवेशन काळात प्रोसेस करता येत नाही आणि याच महिन्याच्या जुलै महिन्याच्या पगार ही वाढ होईल, अशी घोषणा माननीय मंत्री girish महाजननी केली. शिक्षकांचा जो आंदोलन होता तिला यश मिळालं आहे. मंत्री girish महाजनची मोठी घोषणा. येत्या 8 दिवसात मुंबईतील आझाद मैदानावर शिक्षकांचे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन प्रामुख्याने विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांसाठी वाढीव अनुदान मिळावा या मागणीसाठी आहे. 2 दिवसापासून हे आंदोलन सुरू असून मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा शिक्षकांकडून देण्यात आल्यानंतर या आंदोलनात आता मंत्री girish mahajan यांनी हजेरी लावली आहे. विधिमंडळ अधिवेशन संपल्यानंतर विनाअनुदानित शिक्षकांच्या खात्यात 20% वाढीव पगार जमा होईल असा आश्वासन girish mahajan यांनी दिला. यामुळे आझाद मैदानावरील शिक्षकांच्या आंदोलनाला यश आलं आहे. पुढे ते असे म्हणाले की आता तुमच्या पगाराचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. तुमच्या शिक्षकांच्या संघटनाच्या पदाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत हे ठरलं की 2-3 दिवसात सर्व तांत्रिक बाजू समजून घेऊन येत्या 18 तारखेला अधिवेशन संपल्यावर तुमच्या खात्यात पैसे आलेले असतील, या कोणताही बदल होणार नाही, अशी घोषणा केली आहे. सो फ्रेंड्स, ये बहुत ही गुड न्यूज़ है सारे टीचर्स के लिए जो अंशतः अनुदानित, विना अनुदानित स्कूलों में काम कर रहे हैं, सबको जो है यही अधिवेशन के बाद से ही जो है tappa waad मिलना है। सो अगर आप हमारे चैनल पे है, अगर आपको इंक्वायरी न्यूज़ अच्छी लगी हो तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करके शेयर करें.